Hello everyone, welcome to OO Academy. बघा, या महिन्यामध्ये जे जून आणि जुलैमध्ये कोणकोणत्या जाहिरात येणार आहेत, आपण या म्हणजे अपकमिंग जेवढे काही पोस्ट आहेत आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या ते बघा, नवी मुंबई कल्याण डोंबिवली मनपा याची बॅच नवीन बॅच सुरू झालेली आहे. जे विद्यार्थी या बॅचमध्ये याच्या भरतीमध्ये जे पोस्ट आहे ANM GNM आहे, स्टाफ नर्स आहे, पशुधन पर्यवेक्षकासाठी असे जे पोस्ट असतात त्या पोस्टसाठी ही बॅच नवीन बॅच सुरू झालेली आहे. या बॅचमध्ये तुम्हाला सर्व जे प्रिव्हियस पेपर आहे त्याचं विश्लेषण म्हणजे अनालिसिस घेतला जाईल. त्याचप्रमाणे तुम्हाला ई बुक आणि टेस्ट सिरीज पण प्रोव्हाइड केले जातील आणि भरपूर जेवढे काही प्रश्न आहेत त्याचा तुम्हाला सराव घेतला जाईल. ठीक आहे. आणि ही जी तुमची बॅच आहे 3 मंथसाठी त्याची व्हॅलिडिटी आहे आणि जी तुम्हाला 1500 रुपयामध्ये तुम्ही फक्त ही बॅच घेऊ शकता. ठीक आहे. बघा, एक नवीन बॅच आहे ज्या विद्यार्थ्यांना डिपार्टमेंटल म्हणजे PSI special forensic, ठीक आहे, या पोस्टसाठी अप्लाय करायचं असेल, प्रिपरेशन करायचं असेल या पोस्टसाठी, तर ही नवीन तुमची ही जी बॅच आहे तुमच्यासाठी एकदम अगदी अति उत्तम आहे. तर या बॅचमध्ये सर्व जेवढे कायदेसहित जे हा जो विषय असतो ते कायदेसहित ही बॅच या बॅचमध्ये इन्क्लूड सब्जेक्ट होणार आहे. तर बघा, या बॅचमध्ये जेवढे आहेत जुन्या जे प्रश्नपत्रिका आहेत, त्यानंतर सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर्स आहेत, ई बुक टेस्ट सिरीज पण तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील. आणि दोन्ही बॅचमध्ये तुम्हाला बघा लाईव्ह आणि रेकॉर्डेड लेक्चर्स पण प्रोव्हाइड केले जातील. बघा, तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर तुम्ही 9545818303 या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. तर आपण बघणार आहोत की जाहिरात जसं येणार आहेत जसं जून आणि जुलैमध्ये, तर कोणकोणत्या जाहिरात येणार आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, नगर परिषद भरती ही जी भरती निघणार आहे ती आता बघा, नगर परिषद आणि तलाठी या परीक्षा येणार आहेत जून आणि जुलैमध्ये, अंदाजे सांगितलेले आहेत जून व जुलैमध्ये येणार आहेत असे म्हटलेले आहेत. ठीक आहे. तर 100% पॉसिबिलिटी आहे की हे जे दोन भरती आहेत तलाठी आणि नगर परिषदच्या जेवढ्या काही पोस्ट येतात तर या 2 महिन्यात येणार आहेत. बघा, ही पोस्ट किती किती भरती येणार आहेत बघा, 3000 प्लस, 3000 प्लस एवढी संख्या पोस्ट इतकी येणार आहेत. त्यानंतर बघा, तलाठी भरतीसाठी बघा 2500 इतके जागा आहेत. तर आपण तलाठी भरतीसाठी 25 इतके जागा आहेत. नंतर बघा, मनपा आणि भरती, मनपा म्हणजे नगर परिषद जे आहे त्या भरतीकरिता 5000 इतके जागा निघणार आहेत. तर पोलीस भरतीमध्ये बघा वनसेवक याकरिताही पोस्ट निघत असते पोलीस भरतीमध्येच वेगळी पोस्ट आहे, याकरिताही 10,000 जागा इतके निघणार आहेत. त्याचप्रमाणे बघा वनभरतीकरिताही 1400 जागा निघणार आहेत. आणि बघा इथे न्याय विभाग भरती म्हणजेच काय याच्यामध्ये जसं की तांत्रिक म्हणजे टंक लेखक जे पोस्ट असतात या न्याय विभाग भरतीमध्ये येत असतात. तिची संख्या निघणार आहे, तिची जागा निघणार आहे 3000 पर्यंत. तर अभ्यास लवकर सुरुवात करा. आतापासूनच सुरुवात केली की तुमची पोस्ट म्हणजे मोस्ट ऑफ जवळपास तुम्ही त्या परीक्षेला पास होण्याकरिता आपण तुम्ही म्हणजे पास होऊ शकता. ठीक आहे, तर प्रयत्न करा, कारण तुमचं कॉम्पिटिशन होणार आहे. जे विद्यार्थी 2-2 वर्ष अभ्यास करत असतात, ठीक आहे, त्यांच्यासोबत तुमची कॉम्पिटिशन होणार आहे. तर आतापासूनच अभ्यासाला लागा, तर नंतरच तुमची पोस्ट कोणतीही तुम्ही पोस्ट काढू शकता, ते जे काही पोलीस भरती असो, वन भरती असो. ठीक आहे, अशा आपण या आता या जून जुलैमध्ये जेवढ्या भरत्या निघणार आहेत आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. ठीक आहे, I hope तुम्हाला हे पूर्ण नॉलेज आलेलं असेल. ठीक आहे, तर बघा OO अकॅडमीमध्ये टेट याची बॅच नवीन बॅच सुरू झालेली आहे. जे विद्यार्थ्यांना फक्त गणित आणि बुद्धिमत्ता या सब्जेक्टचं प्रॉपर प्रिपरेशन करायचं असेल तर ही बॅच फक्त तुमच्यासाठीच असेल. ठीक आहे, तर या बॅचमध्ये फक्त बघा तुम्ही सर्व जुन्या जेवढे प्रश्नपत्रिका आहे त्याचं तुम्हाला विश्लेषण केलं जाईल. त्याचप्रमाणे ई बुक टेस्ट सिरीज पण तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील आणि लाईव्ह प्लस रेकॉर्डेड पण तुम्हाला प्रोव्हाइड होऊन जातील. ठीक आहे, आणि विशेष म्हणजे बघा इथं तुम्हाला 50% ऑफ ही मिळणार आहे. आणि तसंच बघा इथे नगर परिषद मुंबई नगरपालिका जी आहे आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका याची बॅच नवीन बॅच सुरू झालेली आहे. जे विद्यार्थ्यांना ANM, GNM आहे, पशुधन पर्यवेक्षक असे जे वेगवेगळे पोस्ट निघतात त्याकरिता ही बॅच नवीन बॅच सुरू झालेली आहे. या बॅचमध्ये तुम्हाला 1500 रुपयामध्ये बॅच प्रोव्हाइड होत आहे आणि जी व्हॅलिडिटी आहे 3 मंथसाठी. ठीक आहे, तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता 9545818303 या नंबरवरती. ठीक आहे, तुम्हाला व्हिडिओ खूप युजफुल वाटलेला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.